घेऊन काय येत नाही ना. हॅपी बर्थडे टू आहेत. पण कसे तुम्ही सगळे जरा मस्त आहेत ना. चालले, तयारी केली आहे. माझ्यासोबत रुद्र पण आहे आणि आम्ही चालतोय मुंब्र्याला. आम्हाला कोण जॉईन होणार आहे? आम्हाला बड्डे गर्ल जॉईन होणार आहे. साईच्यासोबत अजून एका मुलीचा बड्डे असतो. कोण आहे ती दाखवतेच मी तुम्हाला पुढे जाऊन. चला आता निघालो. आम्हाला बस भेटली म्हणून बसने आलो आम्ही. कसं वाटतंय बसमध्ये? तर असं तर सांगते मी असं तसं. मी तर बसने स्वतः येत नाही, पण आज भेटली मग आलो. चला. ट्रेन आम्हाला चाललो आता. मुंब्रा स्टेशनला चाललोय आता. चला दाखवते. आले आमची बड्डे गर्ल, दाखवते. Birthday girl, happy birthday. हीच ती बड्डे गर्ल आपली. बोलली मला मुंब्र्याला ये म्हणून काय. चला, अश्विनी पण येणार होती पण कॅन्सल झाली. आणि वेदिकाचं तर ड्युटी काय, ती नाही येणार. चला. चालायला सुरुवात आता. हळूहळू जाऊ. रुद्रला दम लागेल. बड्डे गर्लला पण दम लागून कसं झालेल. बड्डे गर्लमध्ये आज जास्त एनर्जी पाहिजे. चालणं तर आमचं चालूच आहे. बड्डे गर्लच्या आणि ते गप्पा चालू आहेत आणि रुद्र फास्ट एकदम पुढे गेला एकदम. तू दम लागतोय, गरम पण होतोय, पावसामध्ये गरम होतोय. छत्री आणलेली तरी पाऊस पडेल म्हणून. दर्शन मस्त दर्शन झालंय. रुद्र, कसं होतं, कसं झालं दर्शन? हम्म? कसं झालं दर्शन?
मस्त.
गर्दी पण नाही, नाही तर दसऱ्याला आलेलो होतो.
आनंद भेटतो, एकदम शांत.
आणि हवा वगैरे छान आहे. आता इथून निघायची इच्छा होती, छान वाटतं. बसलोय जरा, फोटो वगैरे काढू आणि निघू. लय दर्शन उतरायला सुरुवात केली खाली. आता खाली पण दर्शन घेऊ. चला.
पाचपायरीचं पण दर्शन. आता उतरतोय खाली. तू दमलास? येणार नेक्स्ट टाइम माझ्यासोबत परत? नाही ना.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
बोललाय तू, दमला तू. मध्ये कुठे चाललोय? कळव्याला. ते तरी कधी गेलो असतो, तिच्यामुळे आम्ही पण उतरत आहे. जरा कंटाळलाय, चला जाऊ. आणि बस पण खूप पॅक. उतरलोय बसमधून आणि मठ आपल्या समोरच आहे. चला दाखवतेस तुम्हाला पण, दर्शन देते. आज गुरुवार आहे. स्वामींचं पण दर्शन खूप छान वाटतंय, एकदम प्रसन्न. कसं वाटतंय बड्डे गर्ल? तुला तर जास्त. तुझं कसं झालं दर्शन? तू आला याच्या अगोदर इकडे? फर्स्ट टाइम आलाय. झालोय. कसं वाटलं मग? कसं होतं सकाळ तुझी बड्डेची? Once again happy birthday. आणि सेलिब्रेशनला भेटूच संध्याकाळी. असं नाही का आता झालं म्हणजे सेलिब्रेशन केलं आम्ही. भेटूच संध्याकाळी, तोपर्यंत एन्जॉय कर, स्टेटस स्टोरी ठेव. बाय अल्पिता, भेटू.
A few moments later.
भेटले आम्हाला आता, आत्ता बसायला भेटले आम्ही. उतरलोय बसमधून आणि चाललोय आता घरी. आता घरी जाऊन सगळे तर विचारते काय केलं, कसं केलं, ह्याला विचार. सून नंतर तर मी काही शूट केलं नाही आणि आता तयारी केली आणि आम्ही चाललोय मॉलला. त्याच्यासाठी पण खूप स्ट्रगल आहे. मगासपासून निघतोय निघतोय, कोणाचं काय हरवतं तर मामाचा टी शर्ट काय हरवतं, नुसते नका झाले. आणि मागे दिसत आहेत ना सगळी काळी गँग आहे, कोणी सगळ्यांनी काळी घातलंय. जण पुढे गेले आणि मागे राहिलो आणि ललिता मावशीने माऊला कसं हँडल केले. ही मस्त एकटी चालते. त्यांचं बघा काय चालू आहे. की बहिणी पुढे गेल्यात आणि माऊ आणि मी मागे राहिले. माऊ नुसती बोलते, मी कशी पाहू, मी कशी पाहू. मॉलच्या बाहेर आणि इथे चालू आहे. एंट्री मारले, पण आम्ही पोरांना घेऊन काय येत नाही ना आज, ते तुम्हाला समजेल, कारण का एक इकडे एक इकडे असे फिरतात, म्हणून यांना मॉलमध्ये घेऊन आम्ही येत नाही. आता हँडल कसं करायचं सगळी आमची पोरं. हा बघा, तिने तर चप्पलच काढले माऊने डायरेक्ट. कशी तरी उभी केले मुश्किलने आहे ना, ते पण राहत नाहीत. आणि तो त्या बहिणी बघ, फोटोग्राफर आहेच आपल्यासोबत. मामाचं सुरू झालं इथे पण फोन बोलणं.
अरे इथे बघ ना, इकडे बघ.
तू कधी घेतोयस?
दक्षित. आहोत तिथून आता बसलोय इथे जरा. मामा, किती बॅलन्स राहिला?
1300.
कितीचा केलेलास तू?
2000चा केलेला, 200 रुपये डिस्काउंट मिळालेला आपल्याला.
अच्छा, चला आता निघतोय इथून. त्याच्यामध्ये चालले तिघे जण आणि पेमेंट बाय जीत कोहली. बाय. पण चाललाय आता तिथे आणि माऊला त्याच्यात काहीच इंटरेस्ट नाही. माऊने लॉलीपॉप घेतलाय आणि निघाल. जीत मामाने डोनट घेतलाय दीदीसाठी, त्याला लुटत घेतले इथे. पोरी बिचारा गेल्या नाहीत आणि याज्ञिका राहिली वरच.
ये ना, काय नाही होत.
राहिली वरच आणि आता ती खाली येते. तिला बघता बघता आम्ही पडलो असतो इथे. तिघ जण गेले ते आणि थांबलोय. फालतूचं डिस्कशन करतायत.
बाय. परत चेंज केलंय आणि बड्डे गर्ल भेटले, कारण का आम्ही ठरवलेलं सेलिब्रेशन करायचंय. कशी आहे birthday girl? Happy birthday. Thank you. आणि आपल्यासोबत अजून अश्विनी, कशी आहे?
मस्त.
अश्विनी आहे. मग वेदिका, वेदिका कुठे गेली? आहे वेदिका पण जरा युनिफॉर्म मध्ये, म्हणून ती दिसणार नाही. दाखवेलच मी तिला, घाबरू नका, पण दिसेलच. ती रडते, इमोशनल झाले जरा. प्रीती सँडविचला खूप दिवसापासून यायचंच होतं, मग इथे चालू आहे आणि बर्थडे गर्लचे इथे फोटो शूट चालू आहे. काढतोय कोण? वेदिका आणि अश्विनी दोघी काढतायत. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Alpita Bochan, happy birthday to you. बार बार दिन ये आए. झाले स्पेशली वेदिकासाठी, कारण का वेदिकाला फ्रेंच फ्राईज आवडतात, वेदिकाला पेरी पेरी आवडत नाही, हे मला आजच समजलंय. निघालोय तळावपाडीवरून, फोटो काढतो जरा, निघालोय आता. खूप फोटो काढले ना. आता काय घरी जाऊन सेलिब्रेशन आहे, करा आपला ना. थोडंच होतं पण मस्त जमलं तर मज्जा आली ना. भेटू परत लवकरच, बाय. सेलिब्रेशन तर तुम्ही बघितलं आणि माझी परत धावपळ झाली. मी आले पूजेला तनिषाकडे, तिला गेल्यावर तिथे जाऊन भेटते. चला, जाम धावपळ झाले, बड्डेला पण जायचंय कारण का घरी आलोय आपण तनिषाकडे. कशी आहेस?
मी मस्त. तू?
तुला काय वाटलं मी येणार नाही?
मला माहितच होती येणार.
खूप ज्या दिवसासाठी मी खूप एक्सायटेड होते तो दिवस आजच आहे आणि पण मीच गडबडीत आहे, नाही तर मी येणार होते सकाळपासून. पण माझा दिवस तुम्ही बघितलाच आहे कसं. चला भेटू आपण सगळ्यांना. आहेत ओळखतातच दिवाळी पहाटवाले आपल्याला. ताईची अजून तयारी चालू आहे आणि काकींना तर बघा कशा आहेत.
हिरोईन एकदम मजेत.
आता काय नवीन घर, आता काय हॅपीच राहायचं.
हा, आता हॅपी. एकदा जरा वेळ.
बाय.
Bye bye.
बाकीच्या येतीलच, त्यांनी पण नुसता राडा करत घेतलाय. मला बोलतायत ओरडून, मला नुसते भांडवतायत, मला रडवायला घेतले, मला नुसतं रडवतात.
ते तर सगळे वेडेच झाले. तू बोलते काय चाललंय मला काही माहित नाही.
येतील ते, मला तसं सांगस तू. आणि मी
वेदिकाला जळवायचं. मिशन वेदिका जला देगा. नाही काय ते वेगळेच होतील.
घर बघायला पण, घर बघायला आणि आराबात येईल अशी बसायला. आता जरा घाईते म्हणून निघते. चल बाय.
टाइम नाही ना, अपॉइंटमेंट घ्यायला लागतात मॅडम कडनं.
असू दे, चल बाय बाय. चला काकी बाय.
ए नाही जेवायला चल.
नाही नाही, बर्थडेला जायचं. बाय ताई.
बाय.
ताई बाय.
मला कट करते.
रिक्षामध्ये ती पण मला मुश्किल नाही भेटले. कधीपासून रिक्षा होत पण रिक्षाच भेटत नव्हती आणि तनिषाबरोबर निघाले. मग काकी बोलत होत्या जेवून जा, पण नंतर जाऊच आपण, कारण का घरी केक कापायला थांबलेत माझ्यासाठी. चला घरी जाऊन दाखवतेच. आले मंदिरामध्ये गुरुवारी, मग बाबांचं दर्शनच घेऊ आता वर जाऊन. चला. बाहेर काय चालू आहे? कधीपासून आलेत? अच्छा चला.
बाय.
काका एन्जॉय करतायत ते.
त्या मुलांचं बघ.
आले मी घरी, बघूच आता दमली पळत पळत दाखवते आता. काऊ.
हे बघ, हे बघ, गाणं बोलू गाणं. ए थांब, आणतात मी केक.
अगं थांब ना, केकच थांबली.
Bye.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Saisha, happy birthday to you. बार बार दिन ये आरज़ू.
Saisha. Happy birthday, happy birthday to
इथे मामी दक्षितला केक दे, दक्षितला दे पहिले. मामा चॉकलेट भरवतोय सगळ्यांना. सगळ्यांचं तोंड एवढं कडू झालंय का? बोचका झोप आले बोलते, येत नाही माझ्याकडे. रुद्र पण आलाय. आणि रुद्र कसा आहे? सेलिब्रेशन किती मज्जा केली तुम्ही तिथे?
खूप मजा.
मी काय केलं?
मजा केली. आम्ही पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली.
आणि आम्ही खेळायला गेलो ते
हात हात वेळ.
बस केक कापायला बसले मामी आणि हे काय झोपतोय वाटतं. माऊ तू के नाही केक नाही खात? कसा आहे केक? कसा आहे केक? एन्जॉय करा मग. रुद्र केक खात नाही कारण कसं आयुष्याच्या बर्थडे त्याचं मन भरून आलंय, खूप हॅपी आहे तो. शूट केले ती तुम्हाला दिसेल. आता जेवायला बसले, पप्पांना वगैरे पण भूक लागली. चला बसले जेवायला, मामी भात देते सगळ्यांना. ए जेवा, कोणी लाजू नका. माऊ तू जेवत नाही? माऊ पत्रावळी घेऊन फिरते. जेवायला बसलो आणि बिर्याणी सर्वांना खूपच आवडली आणि ह्या पोरांचा नुसता गोंगाट चालू आहे.
मंदिरात जाऊन केळी खाल्ली, दोन पेढे खाल्ले मी.
ज्योतिषी काय सांगतेस तू पोरींना?
नुसती प्रांजल आहे ना, नुसती रागावर नुसती.
काय झालं आता?
काय माहिती काय काय करते ते. जरा पडल्या की चिडचिड.
का रागवता? घरी गेल्यावर आठवण येईल मग. चाललाय. कसं वाटलं मग आजचा दिवस?
मस्त.
एन्जॉय केलास ना? आता कधी येशील?
बघू, तुम्ही बोलवाल तेव्हा.
ये मग.
100%.
बरं चालेल, चल बाय, नीट जा.
ये मग दरवाजा नको लावू.
Bye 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 bye. तर झालंय आणि आता चाललोय आईस्क्रीम खायला. खूप दिवसांनी मागे तिथे चाललोय आईस्क्रीम खायला. म्हणजे पहिले खूप जायचो, मामा वगैरे यायचे तेव्हा, पण आता खूप दिवस झाले आम्ही पण जात नाही. म्हणून आपली अर्धी गँग आहे आपल्यासोबत, अर्धी दीदी आणि मामा, ते लोक मागून येतात गाडीवर. आपण जाऊ चला. आईस्क्रीम घ्यायला आलोय आणि ही शायनिंग करा, शायनिंग मारायला आले आता इथे पुढे पुढे. मामी आणि मी आलेलो, ही शायनिंग मारते आता इथे येऊन पुढे.
मी पण शायनिंग मारणार.
तू काय घेणार आहेस? आईस्क्रीम घेऊन बाहेर आलोय आपण, आता सगळ्यांना वाटू. ते पोरं आता आईस्क्रीम एन्जॉय. आणि ते बघ कसे बसले. शुगर फ्री केसर बदाम. मामा खाऊन सांग आता तू कसं वाटतंय तुला?
टाइम लागेल तोपर्यंत दुसऱ्यांचा घे.
आवडतं. या दोघी बहिणी सेम आहे. आईस्क्रीम खावी तर माऊसारखी.
तुला कुठली चव कळणार नाही कारण का तू ही खाल्ली.
ही बघ तुमची कपल
चाललाय फायनली. तो मगाशीच निघालेला पण आईस्क्रीम मुळे थांबलेला, आता फायनली गेलाय. आईस्क्रीम खाऊन आणि ही माई बघा कशी रडते.
खूप दमलोय बाबा मी इथे धावपळ. 12:15 झाले त्यांनी आता आम्ही बड्डे गर्ल आपला बड्डे गर्ल कसा होता तुझा बड्डे? आवडलं तुला? चालेल. अजून काय मग बघितलंच आहे माझी तर धावपळ तुम्ही बघितलंच आहे, इथून तिथून ये जा करत करत असा होता मग आपला आजचा दिवस. अंथरून टाकलं पण झोपलं कोण नाही. आतमध्ये गप्पा सुरू आहे, तिथे हे लोक बसलेत, काय नाही असं होता मग आपला आजचा दिवस. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.